नमस्कार मित्रांनो, लग्नाच्या 4.5 वर्षानंतर प्रसिद्ध मराठी अभिनेत्री आई झाली आहे. ही आनंदाची बातमी तिने चाहत्यांसोबत शेअर केलेली आहे. मराठी अभिनेत्री शर्मिष्ठा राऊत आई झालेली आहे. तिनं गोंडस मुलीला जन्म दिला आहे. अभिनेत्रीच्या मुलीच्या नामकरण सोहळ्यातील काही फोटो सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये आई बाबा झाल्यामुळे शर्मिष्ठा राऊत आणि त्यांचा नवरा प्रचंड आनंदी दिसत आहे. अभिनेत्री निर्माती शर्मिष्ठा राऊतचं लग्न लॉकडाऊन दरम्यान ऑक्टोबर 2020 मध्ये झालं होतं. तेजस देसाई बरोबर तिने लग्नगाठ बांधून आयुष्याच्या नव्या प्रवासाला सुरुवात केली होती. त्यानंतर लग्नाच्या 4.5 वर्षानंतर शर्मिष्ठा व तेजस आई बाबा झाले आहेत. या आनंदाच्या बातमीमुळे शर्मिष्ठाच्या चाहत्यांना सुखद धक्का बसला आहे. लाडक्या लेकीच्या नामकरण सोहळ्यात शर्मिष्ठा राऊत आणि तेजस देसाई खास मराठमोळ्या लुकमध्ये पाहायला मिळाले. पांढऱ्या आणि लाल रंगाच्या नऊवारी साडीत शर्मिष्ठा दिसली, तर तेजसनं बायकोला मॅचिंग पांढरा रंगाचा कुर्ता, धोती, ज्यावर पैठणीचं लाल रंगाचं जॅकेट घातलं होतं. दोघं या मराठमोळ्या पेहरावात खूप सुंदर दिसत होते. चाहते या फोटोंवरती शुभेच्छांचा वर्षाव करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री शर्मिष्ठा राऊत आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपण त्यांची कोणती मालिका पाहिली आहे हे देखील आम्हाला नक्की कळवा.